एच आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार परळी महामार्गावर ओबीसी समाज रस्त्यावर टायर जाळून केला निषेध महामार्गावरील वाहतूक ठप्प बीडच्या अंबाजोगाई हो इथं समस्त ओबीसी समाज आक्रमक झाला आहे अंबाजोगाई हो परळी मार्गावर ओबीसी समाजाकडून जा टायर जाळून आपला रोष व्यक्त करण्यात आला मागील आठ दिवसांपासून लक्ष्मण हके यांचे वडीगोदरी इथं बेमुदत उपोषण सुरू आहे परंतु या उपोषणाची दखल राज्य सरकारकडून घेतली जात नाही अशातच अंबाजोगाई शहरातील संत भगवान बाबा चौकात समस्त ओबीसी समाज एकत्र येत राज्य सरकार विरोधात रोष व्यक्त केलाय टायर जाळून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या आंदोलनामुळे परळी अंबाजोगाई महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली राज्य सरकारने हके यांच्या उपोषणाची दखल घेऊन विचार करावा अशी आग्रहाची मागणी ओबीसी समाजाकडून केली जात आहे ओबीसी समाजासर् सकाळ ओबीसी समाजातर्फे येथे रोको आंदोलन करण्यात आलं हे आंदोलन वडिगोद्री येथे उपोषणाला बसलेले प्राध्यापक लक्ष्मणराव हाके यांच्या समर्थनासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व युवकांनी एकत्र येऊन एक समाज हा कुठेतरी संघटित होताना दिसतोय आजच्या या आंदोलनातून आणि इथून पुढे लक्ष्मण हाके सर जे समाजासाठी जी दिशा ठरवतील त्या दिशेने आम्ही सर्व तरुण काम करूयात काय असणार पुढची दिशा एक दोन दिवसामध्ये आम्ही आम्ही सरकारला एकच मागणी करू किंवा जसं तुम्ही एका अडाणी माणसाच्या म्हणण्यावर नियमात बसून आरक्षण द्या पण ओबीसी समाजाला सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही मागच्या आठ दिवसापासून जे प्राध्यापक लक्ष्मण सर संबंध ओबीसी समाजाच्या हक्क आणि न्याय मागण्यासाठी किंवा येणाऱ्या पिढ्यांचे जे भविष्य एक येणाऱ्या पिढ्या आहेत पुढच्या त्या पिढींच्या भविष्याच्या संवर्धनासाठी संरक्षणासाठी त्यांनी सुरू केलेला आहे त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून अंबाजोगाव तालुक्यातून आम्ही सर्व युवक वर्ग दोन दिवसामध्ये प्रत्येकाने आम्ही एक ठराविक रक्कम त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून दर्शवण्यासाठी जमा करून इथून पुढच्या काळात आंदोलन असं टिकून राहील म्हणून त्यांना एक मदत देण्याचं ठरवलेलं आहे आम्ही पारस इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर